रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी श्रावण स्पेशल सुंदर असं महादेवाचे एक भजन सादर करत आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. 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 शंभूला वाहू दही दूध, पाण्याने करू अभिषेक. शंभूला वाहू दही दूध, पाण्याने करू अभिषेक. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. शंभूला वाहू बेल फुल, गंध फळण कंदमूळ. शंभूला वाहू बेल फुल, गंध फळण कंदमूळ. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. शंभू पुढे लावू धूप दीप, नंदी पुढे आहे नंदादीप. शंभू पुढे लावू धूप दीप, नंदी पुढे आहे नंदादीप. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. शंभूला माझं एक मागणं, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाचं लेणं. शंभूला माझ्या एक मागणं, अग शंभूला माझ्या एक मागणं, सुखी ठेव देवा माझ्या कुंकवाचं लेणं, माझ्या कुंकवाचं लेणं, माझ्या कुंकवाचं लेणं. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev.
श्रावण महिना आला बर करू बाई सोमवार व्रत खरं. श्रावण महिना आला बर करू बाई सोमवार व्रत खरं. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. श्रावण महिना आला बर करू बाई सोमवार व्रत खरं. श्रावण महिना आला बर करू बाई सोमवार व्रत खरं. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev. अगसयानो पूजूया भोळा देवन शंभो Mahadev.
भजनाचे हे पुष्प मी शंकरचरणी अर्पण केले आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारुड आणि गवळणीसाठी सबस्क्राईब the channel आणि आध्यात्मिक माहितीसाठीही चॅनलवर अनेक व्हिडिओज उपलब्ध आहेत. रामकृष्ण हरिमाऊली.